हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि काल दिलेल्या एवढ्या छान छान कमेंट्सचे सुद्धा मी अगदी मनापासून धन्यवाद मानते तुमचे. तर आज तुम्हाला अजून एक दुसरी गुड न्यूज आहे आणि ती तुम्ही ओळखायची आहे. तर मी आज छानपैकी असं केक बनवणार आहे आणि माझ्या आवडीचा बनवणार आहे. तर मला आज सकाळी सकाळी काही केक बनवणं होणार नव्हतं, कारण सुट्टीच आहे, रविवार वगैरे आहे, पण सकाळी सकाळी गडबड असते आणि सगळ्या मुलांचं वगैरे पण आवरायचं असतं, चहा, नाश्ता, स्वयंपाक, हे ते बरंच काही काही असतं. त्यामुळे सकाळी केक बनवायचं होणार नव्हतं, म्हणून मी काल संध्याकाळी 7 वाजता केक बनवायला घेतलेला आणि इकडं स्वयंपाक वगैरे झालेला, अर्चनाचं चाललेलं डबा भरायचं, भाऊजींची नाईट असते त्यामुळे ती डबा वगैरे भरून देते आणि इथं मी केक बनवते. तर मला मोठा 2 लेअरचा वगैरे केक बनवायचा होता, पण तेवढा वेळ पण नव्हता. म्हटलं जाऊ दे, सिंगल लेअरमध्ये जरासा मोठा बनवूया, म्हणून मी इथं अडीच माप घेतलेलं आहे. म्हणजे एक पावशर असतं हे जे काही मेजरमेंटचा कप आहे ना, तर तो पावशरचा आहे. तर मी यांनी 2.5 कप असं प्रीमिक्स घेतलेलं आहे, चॉकलेट प्रीमिक्स. थोडंसं त्याच्यामध्ये सोडा घातलेला आहे, थोडंसं बेकिंग पावडर घातलेली आहे, इसेन्स घातले, चॉकलेट इसेन्स, आणि 1-1.5 चमचा आहे ना तर तेल घालून घेतले आणि पाणी वगैरे घालून छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त पातळ वगैरे करायचं नाही आहे, घट्टच करायचं आहे. आणि जास्त पातळ केलं की केक जास्त मग फुगत नाही. तर मी ज्या प्रकारे इथं बॅटर केलेलं आहे ना केकचं, तर तशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तर कोरोनाच्या काळामध्ये वगैरे भरपूर असे केक केले, दिवसाला 3-3, 4-4, 5-5 केक असे मी बनवले होते आणि तेव्हा भरपूर अशी भांडी वगैरे घेऊन ठेवली होती. आणि आता बरेच दिवस झाले, भरपूर होत्या ऑर्डर मला, पण आता एक 6 महिने झालं कमी आहेत आणि मीच थोडेसे कमी केलेत, कारण यूट्यूब चॅनल सांभाळणं, शिलाई करणं, त्यातनंतर केक वगैरे बनवणं, तर ते एवढं जास्त पॉसिबल होत नाही. म्हणून इथं भांडी वगैरे बघा, चॉकलेटचे मोल्ड्स वगैरे भरपूर म्हणजे भरपूर साठा करून ठेवलेले आहे तेव्हा कोरोनाच्या काळामध्ये. तर इथं बघा, मी आता केक वगैरे बेक करायला ठेवून दिलं आहे, पातेल्यामध्येच ठेवलं आहे. आणि जे काही इथं क्रीम वगैरे होती ना, तर तीसुद्धा आता एकदम घट्ट आहे, पातेल्यामध्ये काढून ठेवते, कारण मग थोडीशी नॉर्मल होते आणि एकदम घट्ट असले की बीट वगैरे पण करायला येत नाही. अगदी नॉर्मल आपले लिक्विड टाईप झाली ना, तर आपल्याला क्रीम बीट करायची आहे, तरच आपली क्रीम ही परफेक्ट होते. तर 7:15 वाजता आपला इथं केक तयार झालेला आहे. फक्त 7ला 10 मिनटं कमी असताना मी ठेवलेलं आणि 7:15 वाजून 5 मिनिटांनी एक 25 ते 30 मिनटं केक आपल्याला अगदी उघडायचं सुद्धा नाही. आपण जेव्हा पातेल्यात ठेवतो तर अजिबात केक उघडून बघायचं नाही आधेमध्ये, तर मग केक फुगत नाही. तर डायरेक्ट 25 ते 30 मिनटाच्या अंतराने केक उघडून बघायचं आणि बघा माझा इथं किती छान असा केक हा तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्कीच सांगा मला, कारण मी का केक बनवत आहे. बघू कुणाकुणाला म्हणजे कळेल की मी केक का बनवते. आणि छान असं सेलिब्रेशन आम्ही आता 1-2 दिवसामध्ये करणार आहे. तर मला वाटतं तुम्हाला थोडीफार आयडिया असेलच की मी केक का बनवत आहे. तर बघूया आज कमेंटमध्ये नक्कीच सगळ्यांनी मला सांगा तर मी का केक बनवते आणि केकची डिझाईन वगैरे कशी असेल, काय सेलिब्रेशन असेल. तर पुढचा व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.